हाय फ्रेंड्स, आता आम्ही उदयपूरला चाललोय. उदयपूरला कुठे चाललोय अजय?
जाता वेळी आता आम्हाला रस्त्यामध्ये श्रीनाथ मंदिर लागतोय. आम्ही श्रीनाथाचं मंदिर.
आता श्रीनाथ मंदिराचा पहिला दर्शन होणार आहे. खूप छान आहे, बघूया. आता तिथे गेल्यावर बघूया काय काय आहे. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. ते श्रीनाथजी मंदिरमध्ये आलोय आणि दर्शन पण खूप छान झाला. कृष्णाची मूर्ती होती, खूप सुंदर होती ना, खूप गर्दी पण होती. आणि तुम्हाला कसं वाटला?
खूप छान आहे, गर्दी जाम आहे, बाजार जाम होता.
हा. बघा, खूप मोठा बाजार आहे ना, गर्दी पण खूप आहे. बोटिंग पण आहे. उदयपूरमध्ये पोचलोय आम्ही आता. खूप सुंदर आहे बघा. आता आम्ही बोटिंग, खूप गर्दी आहे बोटिंग जायला पण. बघा, आता आम्ही बोटीत बसलोय.
जुना आलाय, नवीन घे.
बघा, बोटीत बसलोय.
ब्रँडेड.
हा, आर्यन. बापरे, निघाली बोटी. बापरे. आयुष विक्रमा, तुला पोहता येतं ना? ऋषीला येतं का? हा, बघ. मनोरंजन करतात बघा बोटीमध्ये.
चालले पुढं.
खूप जोरात बोट आहे आणि खूप भीती वाटते. बस, स्पीड बोट पण आहे तिकडे बघा. तुला त्याच्यात बसायचं? चल मग आपण दोघं जाऊन बसू. हा? जायचं का? चल, चालेल, चल. आम्ही तिकडे बसतो त्या बोटमध्ये आणि खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे आणि एकदम शांतता आहे. बघा, खूप सुंदर आहे, वाजवतो पण. इकडे बघ. हे बघा, मस्त शांतपणे चालली. फास्ट होती पण एवढी <laughs> काय नाही, भीती वाटते. आमच्याकडे लहान मुलं आहेत म्हणून आम्ही फास्टमध्ये नाही, स्लो बोटमध्ये आहेत. केले आर्यन तुम्ही? आ का? मग ओरिओ शेक ऑर्डर केले. आता आम्ही चाललोय पुढे. कसं वाटतं बघा, ओरिओ शेक घेतला यांनी. चला.
ते मूवी वेगळा.
हा का?
मूवी वेगळा, मूवी ना आपल्याला तेवढा टाइम जाईल आपल्याला.
टाइम वेस्ट होईल नाही.
स्पायडरमॅन गांधी. हा बघा, खूप सुंदर आहे. ए मायकल जॅक्सन, मायकल जॅक्सन. बघा.
रोबोट.
हा रॉबर्ट. बघा. काय तो? बापरे, इकडे बघा. बापरे बापरे, खूप बंगला. बाबा. बाबा. बापरे, भीती वाटायला लागली. हे बघा. काय किती घाबरले. वाघ. ए, वाघ. ए, बाबा. बापरे, काय काय बाबा. हा बघा. बाबा. इकडं बघ, बापरे.
खूप घाबरलोय. हे कसा वाटला भाऊ? कसा वाटला? बापरे बापरे, खूप घाबरलो. अचानक डेंजर आहे बापरे, खूपच डेंजर. तू नका आली, आता अटकलं. हा. का? बापरे, खूप छान एंट्री आहे. इथे सहेलियो की बाडी, इथे जाणार आहोत. इथे पण तिकीट आहे. इथे प्रत्येक गोष्टीला तिकीट आहे. काहीही कुठेही बघायचं असेल तिथे तिकीट आहे. हा खूप छान आहे, बघण्यासाठी पण आहे ना, व्हिडिओ काढण्यासाठी पण आहे. खूप सुंदर आहे बघा. संध्याकाळी तर खूपच भारी असेल, पण आम्ही दुपारी पोहोचलोय म्हणून दुपारीच करतो, नाही तर संध्याकाळी अजून भारी वाटेल. हा नजारा खूप छान आहे. बिन बादल बरसात, खूप मस्त आहे. व्हिडिओ शूट चालू आहे इकडे बघा. इकडे बघा, व्हिडिओ शूट चालू आहे. छान झाले व्हिडिओ आणि खूप छान आहे बगीचा. तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर आहे. मी ते व्हिडिओ करायला मला जाम मजा आली, कारण लोकेशन एवढे छान आहेत ना, तर खरोखर जाम मजा येते.
म्हणजे पूर्ण दिवस तरी राहिला ना तरी व्हिडिओ इथे काढायला संपणार नाही, एवढा छान लोकेशन आहे.
सध्या आमच्याकडे वेळ कमी आहे.
निघालो आता बाहेर आम्ही, कारण आम्हाला भरपूर ठिकाणी फिरायचं आहे. एवढा वेळ नव्हता आम्हाला फिरायला. बघा, आम्ही आता लवकुश वाटिका मध्ये आलोय. आता मंदिर आहे तिथे. कशाचं मंदिर आहे?
वरती आहे कर्णिका माता.
कर्णिका माता मंदिर आहे, वरती आहे. बघूया आता आम्ही.
रोपवे मधून, रोपवे मधून.
रोपिओ मधून चाललोय, अरे एवढा तर चढू शकत नाही. बसलोय बघा.
तुम्ही तिघांच्या बदले मम्मी आहे डायरेक्ट.
काय इकडं बघ बाबो, भारी ना?
एक नंबर.
ए ताईला बरं ऐकर ऐकर.
कुठे चालले आपण वरती?
वरती कुठे चाललंय सोनू?
चाललं आता आपण
कर्णिका माता.
कालिका माता मध्ये तिकडे मंदिरावर वरती बघा.
वरती. लिफ्ट मध्ये, लिफ्ट आहे, बघा खाली बघा.
वरती बघा लिफ्ट आहे.
किती स्लो चालले पण.
ए मग कधी का गाडी आहे? रोपे रोपे. चला आता आम्ही पोचतोय बघा, पोचलो आता.
थांबून असेल आता पोचतो पोचतो.
लय चाललो ना, लय चाललो ना आपण.
ए जाताना जाम पाच वाटत जातोय.
जाम चाललो, थकलो नाही का?
काय सीन बघ कसा उदयपूर
पूर्ण एवढा सुंदर सीन आहे, पूर्ण उदयपूर दिसतोय बघा.
पूर्ण वाईट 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 वाईट.
आणि
बघ तुला तेवढं जमा कुठले कसा वाटत?
हा नाही पण थोडा खाली जायचं अजून ते ना खूप मसाज वाटतो पायांचा, असं वाटतं मसाज चालू आहे पायांना, मजा येते खूप.
मसाज चालू आहे.
चला आता आम्ही निघालो, खूप छान दर्शन झाला, चहा वगैरे घेतला, आता आम्ही निघालो.
जाऊन घेऊन ये त्याच्यावर.
चला आता आम्ही बसतोय.
8 जण, एक नाही आठ भेटते मग आठ अजून आणा दोन.
देखो अभी अभी गए
अरे बच्चे किधर बैठे?
यो याला जे आठवा
ये चल.
बघा आता आम्ही बसतोय
8 जण.
खालतं बघ,
हे चुप रे.
इकडे बघा, आता आम्ही निघालोय.
खालतं बघ एकदा.
ना वरती बराच टाइम घालवला, 2 तास.
हा बघा 2 तास घालवले नाही का, 2 तास गेले, पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे बघायला पण.
2 तास गेले. जाम भारी आहे, मजा आहे ना.
बघा आता स्पीड, बाप रे काय स्पीड आहे
जयपूर मध्ये खरोखर पैसा वसूल.
बाबू,
उदयपूर आहे. जयपूर पण भारी केलं.
खूप छान आहे. इकडे बघा, हे बघा
आता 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 आता
हे फोटो
बाप रे खूप सुंदर. इकडे बघा,
तुटल्यावर मजा येईल.
हे
हे पागल चुप बस, याचा बघ काही ना काहीच
गंग्या.
आता तुटला मजा येईल, आता तुटला मजा येईल.
बोलतोय मग. हा ना नको रे.
तुट.
तुला सांगले ना, चुप बोला.
आता आता बघ, आता बघ, आता बघ.
हे बघा आता लोकेशन बघा उतरताना. चला झाले पैसे संपले आमचे.
पोऱ्यासाठी
इकडे आलो तो पोहोचलो आम्ही.
नो टेन्शन आता. आता नाही नुसती टोप
बघा दिसते तो दिसती गर्दी.
काय
चलो हम तो उतरे.
ए पान्ना असते ना.
चला, आम्ही उतरलोय आता. हाय फ्रेंड्स, काय झालं, मी शूज वरतीच विसरले, मला परत खालून वरती यायला लागला. खूप झंझटमारी झाली आणि इथे नंबर शूज देत नाही, पण हेल्प केली, thanks त्यांना पण.